बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बचाव समिती व समता सैनिक दलाचे तहसीलदारामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन. नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे सनातनी मनुवादी यांच्या ताब्यात असून रीतसर बौद्धांच्या ताब्यात द्यावे. बुद्धगया या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध यांना बोधी वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले असून त्यांनी जगासाठी कल्याणकारी मार्ग शोधला आहे. जगातील शांततेचं प्रतीक म्हणून त्याची ओळख आहे. त्यामुळे हे स्थळ बौद्ध धर्मियासाठी पवित्र आहे. ते शांतीचे केंद्र बनले आहे. जगभरातील करोडो बौद्ध धर्मीय या ठिकाणी ये जा करत असतात. हे स्थळ बौद्ध धर्मियांच्या हातात द्यावे. त्याचप्रमाणे जगातील बौद्ध धर्मीय जे दान देतात त्याचा लेखाजोखा नाही, आतापर्यंत हिशोब नाही. याच कारणामुळे बौद्ध धर्मियात खतखत वाढत आहे. महाबोधी महाविहार बचावासाठी अनेक वेळा बुद्धगया या ठिकाणी बौद्ध भिक्खूंनी आंदोलने केली असून आज सुद्धा जगातील सर्व देशाचे बौद्ध भिक्खू महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत आहेत. त्यांच्या मागण्या मान्य करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे असे निवेदन दिनांक 27/2/2025 अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती यांच्या वतीने अंजनगाव तहसीलदारामार्फत महामहिम राष्ट्रपतींना देण्यात आले. यावेळी रमेश सावळे, मनोज मेळे, सिद्धार्थ सावळे, देवानंद थोरात, ॲडव्होकेट अनुराग वानखेडे, दिलीप तायडे, शरद लवाळे, गौतम इंगोले, रामेश्वर सोनटक्के, योगेश सावरकर, राहुल वानखेडे, शिवा पाटील रोंगेसह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकर सर, मुख्य संपादक मनोज मेळे, जिल्हा अमरावती.
आज जे तहसीलमध्ये आपल्या अंजनगाव तहसीलमधील सर्व उपासक उपासिका नागरिकांचे, जागृत नागरिकांचे निवेदन देण्यात आलं की महाबोधी विहार जे पूर्वीपासूनचे ब्राह्मणांच्या कब्जात आहे, 8-9 सदस्य समिती आहे, त्यामध्ये 4 बुद्धिस्ट आणि एक कलेक्टर त्याचा सदस्य होतो. हा 1949चा ॲक्ट कायदा आहे, हा कायदा रद्द झाला पाहिजे. आणि हा कायदा रद्द होऊन जे मशीद मुसलमानाच्या ताब्यात आहे, मस्जिद मुसलमानाच्या ताब्यात आहे, हिंदूचे देवळं काही जे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनाचे ख्रिश्चनाच्या ताब्यात आहे, तसेच बुद्धाचे मंदिर हे बुद्धाच्या ताब्यात गेलं पाहिजे. आणि भंतेचे लोक खूप दिवसापासून आंदोलन करत आहे आणि उपोषण करत आहे, त्याच्या तब्येत बिघडत आहे. पण शासनाला जाहीर निवेदन आहे, हे जग पाहत आहे, आपल्याकडं जग पाहत आहे, जग बुद्धाकडे पाहते आहे, बुद्ध जगाला हवा आहे, युद्ध नको आहे. तर बुद्धाच्या विषयी अवहेलना जर भारतात झाली तर बाकी देशातील लोक नाव ठेवतील. म्हणून माझी सर्व हात जोडून विनंती आहे भारत सरकार, बिहार सरकारला की हे बुद्धाच्या ताब्यात देण्यात यावं, नाहीतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
आज आम्ही या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार, बुद्धगयेतील बुद्धविहार आहे. हे तेथील सनातनी जातीवादी काही धर्मांध लोक आहेत, त्यांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे. तेव्हा या ठिकाणी आम्ही महाबोधी विहार बचाव समितीच्या वतीनं आणि समता समिती दलाच्या वतीनं आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की हे निवेदन तुम्ही राष्ट्रपतीकडे पाठवा आणि जे महाबोधी महाविहार आहे याच्यावर जो कब्जा केलेला आहे तो तात्काळ हटवण्यात यावा आणि तो सर्व अधिकार आणि ते समितीमध्ये बौद्धांना समाविष्ट करून ते बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावी, या संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं. या ठिकाणी रमेशभाऊ सावळे, मी सिद्धार्थभाऊ सावळे, थोरात भाऊ, आमचे लवाळे भाऊ, ॲडव्होकेट वानखडे साहेब आणि सर्व इंगोले साहेब असे आम्ही सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतो आणि या ठिकाणी आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.